नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात 7 Star News. पाणी टंचाईवर मात करून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याचा उपयोग व्हावा यासाठी शासन अनेक योजना राबवत असते. मात्र ग्रामपंचायत ते पंचायत समितीमधील भ्रष्ट लोकसेवक व अधिकाऱ्यांमुळे अशा योजनांचा खरा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. अशाच एका भ्रष्ट व्यवस्थेची घटना बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यात आडविहिरीवर पाहायला मिळाली. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यावर आडविहिरीवर येथे शेततळे व सिंचन विहिरीचे अनुदान परस्पर ग्रामसेवक व पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी लाटल्याची घटना समोर आली आहे.
आमच्या आडवीर ग्रामपंचायतीमार्फत काही शेततळे आणि विहिरी मंजूर झालेल्या आहेत. प्रत्यक्षात काही विहिरी पूर्ण झालेल्या आहेत, पण काही विहिरी ह्या अपूर्ण आहेत. आमच्या गावामध्ये राजेंद्र भागवत पाटील यांची विहीर ही मंजूर झालेली होती. त्या प्रत्यक्षात ती विहीर 30 फूट असून त्याची पूर्णतः बिले काढलेली आहेत. निलेश बारसू नारखडे यांचे शेततळे हे 3 लाखाचे मंजूर झालेले असून प्रत्यक्षात 3 लाख पैसे काढलेले आहेत आणि ते काम पूर्णतः म्हणजे 2 फूट त्याचं काम झालेलं आहे. यामध्ये अनेक अधिकारी दोषी आहेत. हा पूर्ण या अधिकाऱ्यांची एक प्रकारची लीक लागलेली आहे.
याबाबत न्याय न मिळाल्यास पीडित शेतकऱ्यांनी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. मोताळा तालुक्यात असलेल्या आडविहिरीवर या गावातील राजेंद्र भागवत पाटील यांना विहीर व निलेश बारसू नारखेडे यांना शेततळे रोजगार हमी योजनेतून दिनांक 27 जानेवारी 2015 रोजी सिंचन विहीर मंजूर करण्यात आलं होतं. या कामाची किंमत प्रत्येकी 3 लाख रुपये एवढी आहे. याबाबत दिनांक 15 मार्च 2016 रोजी काम सुरू झाले. मात्र काम अपूर्ण असतानाच दिनांक 20 मे 2016 रोजी शेतकऱ्यांना अंधारात ठेवून परस्पर संगनमताने काम पूर्ण झाल्याचे दाखवून व मूल्यांकन वाढवून संबंधितांनी बिल काढून गैरव्यवहार केला. एवढेच नव्हे तर बिल काढण्यासाठी पैसे लागतात असे कारण दाखवून त्यांच्याकडून प्रत्येकी 50 ते 70 हजार रुपये उकळले. शेतकऱ्यांनी तक्रार केल्यावर चौकशीकरिता समिती नेमण्यात आली. त्यानुसार चौकशी समितीने याबाबत सत्यता असल्याचा अहवाल दिला. मात्र संबंधित दोषीवर कारवाई करण्यात आली नसल्यानं शेतकऱ्यांनी विहीर व शेततळ्यावर उपोषणही केले. मात्र तरीही कारवाई करण्यात आली नाही. कारवाई न झाल्यामुळे या संबंधित दोषींचे व अधिकाऱ्यांचे काही आर्थिक संबंध आहेत का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. शेवटी त्रासून या शेतकऱ्यांनी न्याय न मिळाल्यास येत्या प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
आमची मागणी आहे गावकऱ्याच्या वतीने की हे शेततळे आणि विहिरी यांची कामे पूर्ण करून पूर्ण करण्यात यावी. या शेतकऱ्यांचे गेलेले पैसे परत करावे आणि जे कोणी दोषी अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावे किंवा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. आडविहीर ग्रामपंचायतच्या वतीने जो आडविहीर जो घोटाळा झालेला आहे तो सर्वांच्या निदर्शनात यावा आणि प्रत्यक्षात जे बिले काढलेली आहेत यात कोण कोण दोषी आहे यांचा वरिष्ठ स्तरावरून संपूर्ण चौकशी करण्यात येऊन या शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. अन्यथा आम्हाला 26 जानेवारी रोजी आत्मदहनाचा शिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही आणि जर आमची न्यायपूर्ण मागणी झाली नाही तर आम्ही 26 जानेवारी 19ला आत्मदहन करणार आहोत.
तेव्हा आता तरी अधिकाऱ्यांना जाग येऊन या शेतकऱ्यांना न्याय मिळेल का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
शासनाकडून रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामपंचायत आडविहीर यांच्याकडून लाभार्थ्यांना विहीर व शेततळे मंजूर झालेली आहे. राजेंद्र भागवत पाटील यांना विहीर, सिंचन विहीर मंजूर झालेली आहे. निले कमलबाई बारसू नारखेडे यांना शेततळे मंजूर झालेली आहे. यांचे काम हे कागदोपत्री पूर्ण झालेले आहे, ते काम अपूर्ण आहेत. हे मागील 2015 ते 17 कालखंडात झालेले आहे. माजी सरपंच हे निवृत्ती एकनाथ खर्चे होते व ग्रामसेवक मोरे साहेब होते व ते आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कळविलेले आहे. वेळोवेळी त्यांना सांगितलेलं आहे, पण त्यांनी कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाही.
Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.